दुनिया झुकती है झुकानेवाला चाहिए हे वाक्य कदाचित आता रशियाचे राष्ट्रपती व्लादिमिर पुतिन यांच्या बाबतीत जास्तच लागू पडतंय. त्याचं कारण म्हणजे युद्ध सुरू केल्यानंतर रशियाचं चलन असलेला रुबल हा चाळीस टक्क्यांनी कोसळला आणि रशियाची अर्थव्यवस्था सुद्धा आता अशीच कोसळणार, युरोप आणि अमेरिका रशियाची जिरवणार असं बरंच काही सुरुवातीचं चित्र दिसत होतं. पण रुबल सावरला आणि अमेरिकी डॉलरसमोरील काही मर्यादा जगासमोर आल्या. या सगळ्या चलनांच्या झटापटीमध्ये नेमक्या काय मर्यादा, धोके आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संधी निर्माण झाल्या आहेत ते जाणून घेऊया. चला तर मग. गेल्या फेब्रुवारीमध्ये रशियानं युक्रेन या शेजारी देशावर थेट आक्रमण केलं. या आक्रमणानं जागतिक आर्थिक व्यवस्थेतील काही दोष आणि मर्यादा उघड केल्या आहेत. अमेरिकेनं रशियाच्या पाचशे अब्ज डॉलरहून अधिक मूल्याच्या मालमत्ता गोठवल्या आहेत. तेही फक्त अमेरिकेतच नव्हे तर मित्र देशात सुद्धा. रशियाकडं सुमारे सहाशे चाळीस अब्ज डॉलरची परकीय गंगाजळी होती, ती सुद्धा काही प्रमाणात गोठवली आहे. मात्र अमेरिकेचं भविष्यातलं चालचलन ओळखून रशियानं आधीपासूनच स्वतःकडं फक्त सोनं आणि इतर देशांच्या परकीय चलनसाठा आणि चिनी रॅनबीबी यासारख्या गुंतवणूक साधनांमध्ये गुंतवणूक वाढवली होती. चालू वर्षामध्ये रुबलचं मूल्य हे डॉलरच्या तुलनेमध्ये चाळीस टक्क्यांपर्यंत घसरलं होतं. जानेवारी दोन हजार बावीस पासून त्यात घसरण सुरू असून आत्तापर्यंत तो सत्तेचाळीस पॉईंट तेहतीस टक्क्यांनी घसरला आहे. पश्चिम युरोपमध्ये सुरू असलेल्या तणावामध्ये चलन अधिकच घसरलं आहे.
Sample complete. Ready to continue?